महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माननीय इर्शादभाई जहागीरदार यांच्या स्वखर्चाने सालाबादाप्रमाणे तीन हजार गरीब व गरजू विद्यार्थ्यांना एकवीस हजार मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न. आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हिरे भवन धुळे येथे सालाबादाप्रमाणे या वर्षी देखील नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम पार पडला. उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व कळावे व शिक्षणाबद्दल आस वाढावी म्हणून इर्शादभाई जहागीरदार हे स्वतः उच्च शिक्षित असल्यामुळे गरिबाची मुले देखील शिक्षण घेऊन आयुष्यात प्रगती करतील याच्यासाठी हा छोटासा उपक्रम बारा वर्षापासून अविरतपणे राबवत आहेत. तसेच अनेक माध्यमातून इर्शादभाई जहागीरदार हे गरीब, गरजू व अनाथ विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारे जात व धर्म न बघता सर्व धर्म समभाव पद्धतीने मदत करत असतात. तसेच आजच्या कार्यक्रमाला विविध शाळांमधून हजारो विद्यार्थी उपस्थित होते.